लाडकी बहीण योजना पुन्हा वादात. मराठीतील अर्ज बाद करण्याच्या शासन निर्णयाला मनसेचा विरोध. जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असलेली लाडकी बहीण योजना शासनाच्या एका नवीन निर्णयामुळे पुन्हा वादात सापडली आहे. मराठीतून भरलेले लाभार्थींचे अर्ज रद्द करण्यात यावेत अशा लेखी सूचना प्रशासनाने दिल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. लाखो महिला भगिनींनी मराठीतून अर्ज भरलेले असून आता हे अर्ज बाद होण्याच्या भीतीने व मराठी भाषेचा अपमान होत असल्याच्या भावनेने मनसे पदाधिकाऱ्यांनी काळ्या फिती लावून शासनाच्या निर्णयाचा निषेध केला व यासंबंधी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे.
संबंध महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आमच्या माता भगिनींनी आपल्या मराठी भाषेमधून अर्ज भरलेले आहेत आणि आता वेळेवर शासन मराठी भाषेमधून ज्या आमच्या माता बंधू भगिनींनी अर्ज भरलेले आहे ते अर्ज बाद करण्याचं सुतोवाच शासनानं केलेलं आहे. त्याच्या संबंधित जिल्हा प्रशासन आणि काही तहसीलदार यांनी लेखी स्वरूपाचे तसे अत्यादेश इथून काढलेले आहे. हा मराठी भाषेचा अपमान करणारा हा विषय आहे. आमच्या मराठी भाषेवरती गदा आणण्याचा विषय आहे आणि संबंध महाराष्ट्रातील लाखो कोटी महिला या <clears throat> लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत वंचित राहतील. त्यामुळं हे त्वरित शासनानं जे काढलेले निर्देश आहेत ते शासनानं त्वरित वापस परत घेतले पाहिजे आणि मराठी भाषेमध्ये जो अर्ज भरलेला आहे तो अर्ज पास केला पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याच्या संबंधात आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि प्रशासनाचा आम्ही या पूर्णपणे निषेध करतो. काळ्या फिती आम्ही लावून त्या अनुषंगाने या शासनाचा निषेध केलेला आहे.